नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय नांदेड वजिराबाद मागील काही दिवसापूर्वी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली होती. दहावी पास विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी होती. त्याबाबतचा सविस्तर जाहिरातीबद्दलचा व्हिडिओ मी आपल्याला मागील त्या ज्यावेळेस जाहिरात आली त्याच वेळेस मी प्रसिद्ध केला होता. संपूर्ण जाहिरात या ठिकाणी समजून सांगितली होती. कोण अर्ज करतो, कोण करू शकत नाही, कोण करू शकतो, पात्रता काय, वयोमर्यादा इत्यंभूत सर्व माहिती या ठिकाणी दिली होती. आता वेळ आलेली आहे, परीक्षेची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ते परीक्षेची तारीख या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर परीक्षेला जाताना काही सूचना देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर एक सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस नावानं एक बॅच कॉमन सिलेबसवरती बॅच आपण विद्यार्थ्यांना कमी फी मध्ये देऊ केलेली आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाइम आहे. त्यानंतर पीडीएफ नोट्स तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायला मिळणार आहेत. या सुवर्ण संधीचा फायदा आपण घ्यावा असं मला वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, हे, हे या बॅचमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता आहे. ही बॅच घेण्यासाठी पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या संपर्क क्रमांकावरती तुम्ही कॉल करून या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. चला आपण बघूया शासकीय आयुर्वेद महाविद्यालय वजिराबाद नांदेड यांनी जे काय जाहिरात काढली होती, आता ते जाहिरात आल्यानंतर अर्ज भरले, अर्ज भरल्यानंतर आता आलेली आहे परीक्षेची वेळ. बघा, कार्यालय जे आहे त्या कार्यालयाकडून पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शासकीय आयुर्वेद महाविद्यालय रुग्णालय तसेच शासकीय आयुर्वेद युनानी रसशाळा नांदेड येथील गट ड संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील पदे भरण्यासाठी जाहिरात त्यांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आली होती. सदरील पदे भरण्यासाठी आता जे काय मी वेळापत्रक सांगणार आहे त्या वेळापत्रकानुसार परीक्षा घेण्यात येणार आहे, ते नियोजित केलेले आहे. त्याबाबत सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आता यामध्ये बघा, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नांदेड येथील सर्व पदांसाठी एकच पेपर राहणार आहे. एकच पेपरमध्ये सर्व पदांचा अभ्यासक्रम जो काही सेमच आहे, काही वेगळं नाही. अठरा अकरा दोन हजार पंचवीस, अठरा नोव्हेंबर, बघा अठरा नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबर रोजी दोन हजार पंचवीस तारीख लक्षात असू द्या, कारण याच तारखेला अठरा तारखेला तुमचा पेपर होणार आहे. बघा, सायंकाळी पाच ते सात वेळ आहे. सायंकाळी पाच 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 ते सात पाच ते सात या वेळेत या ठिकाणी अठरा नोव्हेंबर सायंकाळी पेपर होणार आहे. त्यानंतर शासकीय आयुर्वेद रुग्णालय नांदेड येथील सर्व पदांसाठी एकच पेपर राहील. त्याची सुद्धा तारीख आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, एकच तारीख आहे, लक्षात ठेवा, अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पण याचा जो टाइम आहे तो टाइम आहे दुपारी एक ते तीन, लक्षात असू द्या. शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नांदेड, बघा नांदेडचा जो काही पेपर आहे तो दुपारी होणार आहे एक ते तीन वाजे या वेळेत. बघा, त्यानंतर शासकीय आयुर्वेद व युनानी रसशाळा नांदेड येथील एक पदांसाठी एकच पेपर राहील. तो पेपर आहे अठरा अकरा दोन हजार पंचवीस. तो पेपर होणार आहे सकाळी नऊ ते अकरा. लक्षात असू द्या, नऊ ते अकरा, नऊ ते अकरा सकाळचा टाइम आहे, नऊ ते अकरा या वेळेत तो पेपर होणार आहे. सदरील पदे भरण्यासाठी ऑनलाईन परीक्षा होणार आहे. कॉम्प्युटर बेस्ड ही एक्झाम असणार आहे. टेस्ट छत्रपती संभाजीनगर व नांदेड येथील परीक्षा केंद्रावरती ही परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. बघा, परीक्षा केंद्र दोनच दिलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे परीक्षा केंद्र आहे आणि त्यानंतर दुसरे परीक्षा केंद्र आहे नांदेडमध्ये. या दोन परीक्षा केंद्रावरती ही परीक्षा आयोजित केली जाणार आहे. त्याबाबत सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे. बघा, परीक्षेसाठी दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावरती प्रवेश प्रमाणपत्र उपलब्ध होणार आहेत बारा तारखेला, म्हणजे उद्या प्रवेशपत्र तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. सदरील परीक्षा मॉक टेस्ट लिंक बघा या संकेतस्थळावर उप-, उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तुम्हाला जर ही परीक्षा कशी होणार आहे त्याच्याबद्दल एक मॉक टेस्ट त्या ठिकाणी त्या संकेतस्थळावरती दिलेला आहे. ते संकेतस्थळ बघा, लक्षात असू द्या, W W dot G A C Nanded dot com या संकेतस्थळावरती बघा, जी ए सी लक्षात घ्या, G A C G A C Nanded Nanded dot com या संकेतस्थळावरती, G A C Nanded dot com या संकेतस्थळावरती मॉक टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी नोंद, नोंद घ्या. परीक्षा आयोजित आहे, लवकरच पेपर होतील, हॉल तिकीट उद्यापासून उपलब्ध होतील आणि परीक्षा अठरा नोव्हेंबरला बघा संभाजीनगर आणि नांदेड या दोन ठिकाणी परीक्षा आयोजित केलेली आहे. तीन सत्रामध्ये पेपर होणार आहे. प्रत्येक पदांसाठी एकच पेपर असणार आहे. तीन ठिकाणचे पेपर आहेत आणि तीन ठिकाणचे पेपरसाठी बघा जे काय, अ, आयुर्वेद युनानी रसशाळा नांदेडचे आहे त्यांची पहिली शिफ्ट आहे नऊ ते अकरा आणि शासकीय आयुर्वेद रुग्णालय आहेत त्यांची दुपारची शिफ्ट आहे एक ते तीन आणि शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नांदेड येथील जे काही पेपर आहेत त्याच्यासाठी संध्याकाळची शिफ्ट आहे पाच ते सात. या तीन शिफ्टमध्ये तुमचा पेपर होईल आणि रिझल्टही लवकर लागेल. तुमचं सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न देखील लवकर सा-, साकार होईल. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी मी थांबतो, आपली रजा घेतो, भेटूया नंतर. धन्यवाद.